यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय खोतकर साहेबांच्या इथं जमलेल्या लाडक्या बहिणी यांना संबोधित करावं. अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो, अर्जुन भाऊ तुम आगे बढ़ो.
सन्माननीय मंच, आदरणीय गणपत भाऊ धोत्रे, ज्यांनी मला ही संधी दिली आपणा सर्वांसोबत संवाद साधण्याची. जसं गणपत भाऊंनी म्हणाले, विजय आपला आजच झालेला आहे आणि मला खरंच आजची ही प्रचार सभा, प्रचार रॅली न वाटता ही विजयाची रॅली अशी वाटू लागली आहे. आजचं वातावरण हे भगवमय वातावरण बघून आणि मलाही तुम्ही तुमच्यासारख्या आभूषणात तुम्ही मला सहभागी केलं, मला खरंच खूप भरवून आलेलं आहे. आणि ही मला असं वाटतं की ही जी माय भगिनी या जमलेल्या इथं, ह्या याची बरोबरी कुठंच होऊ शकत नाही, कारण की हे फक्त आणि फक्त माझ्या वडिलांच्या प्रेमापोटी इथं जण उपस्थित आहे. म्हणून खरंच तुमचं सगळ्यांचं प्रेम बघून मी खूप भारावून गेलेली आहे. तुमच्याकडे काय मागू मी? तुम्ही इतकं सगळं दिलंय मला आणि भाऊंना एवढं प्रेम देतायत, म्हणून मला असं वाटतं की इथं मतं मागायची गरजच नाहीये. पण आपण जो निर्णय घेतला आहे भाऊंना संधी देण्याचा, भाऊंना पाठिंबा देण्याचा, हा योग्य काय आहे हे मी तुम्हाला नक्कीच इथे सांगेल. मला असं वाटतं की इथं भाऊंच्या सगळ्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहे, माझ्या सगळ्या आत्या बसलेल्या आहे, हो की नाही? मी तुमची भाची लागते इथं. आणि खरंच ही जी अद्भुत योजना आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी जी आणलेली आहे, लाडकी बहीण योजना, याच्यामुळे तुम्ही सगळ्या माझ्या वडिलांच्या बहिणी झालेल्या आहे. मुख्यमंत्री साहेबांनी एवढी आपले भाऊंना कुठल्याच पदावर नसताना 350-400 कोटीचा जो निधी दिला आणि जे अनेक अद्भुत विकास कामं इथं आपल्याकडे झालेले हे, ही ह्या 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 विषयाची पदवी आहे की भाऊ पदावर असो किंवा नसो, भाऊ सतत आपल्यासाठी धडपडणारे एक नेतृत्व नव्हे तर हे तुमचे सगळ्यांचे भाऊ आहे. मला असं वाटतं की कुठली सगळ्या योजना असतील किंवा विकास असतील, हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम आहे आपल्यासाठी करायचं. म्हणून मला असं वाटतं की कुठल्याही लोकप्रतिनिधीने हे केलं तर त्याचं कौतुक आपण करायला नाही पाहिजे, ही त्याची जबाबदारी आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन जर एखादा व्यक्ती आपल्या सुखादुखात साथ देत आहे, आपल्या अडचणीला आपल्या समोर उभं राहून समोरे जात आहे आणि आपल्या अडचणींचं समाधान करत आहे, अशा भाऊला आपल्याला निवडून आणायचं आहे. आज आज आपल्या जालन्याची जी बकाल परिस्थिती झालेली आहे आणि जी आपली सुरक्षता, आपलं आरोग्य जो आज खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे, त्यासाठी आपल्याला भाऊंना निवडून आणायची गरज आहे. कारण की भाऊंना जर आपण संधी दिली तर कुठल्याही माणसाला, कुठल्याही एका नराधमाला आपल्या माय बहिणीवर नजर उठायची हिंमत झाली नाही पाहिजे. आणि जर त्यांनी नजर उठवायची हिंमत केली आणि त्यांनी जर नजर उठवायची हिंमत केली तर त्याला चीर फाडण्याची धमक आपल्या भाऊमध्ये आहे, एवढी ह्या गोष्टीची मी ग्वाही देते. म्हणून विकास होत राहतील, योजना येत राहतील, योजना राबवल्या जातील, पण आज आपल्या सगळ्या तमाम इथं माय भगिनी जे उपस्थित आहे त्यांच्या सुरक्षतेसाठी आपल्या सर्वांच्या, मी सुद्धा एक आई आहे, मला 3 वर्षाची मुलगी आहे, मलाही सतत प्रश्न पडतो की जालन्याच्या सुरक्षतेचा काय, असुरक्षतेचा कळस आपण इथं गाठलेला आहे या 5 वर्षांमध्ये. म्हणून मला असं वाटतं की आपणा सर्वांना सांगायची गरज नाही, गुन्ह्याचा दर इतका वाढलेला आहे आपल्या जालन्यात आणि फक्त त्या गोष्टीसाठी, आपल्या सुरक्षतेसाठी आपल्याला भाऊंना या ठिकाणी निवडून आणायचं आहे, विजयी करायचा आहे. गेल्या 5 वर्षात भाऊंचा पराभव झाला म्हणून भाऊंनी आपल्या जालना जिल्ह्याला, आपल्या मतदारसंघाला वारावर सोडलं नाहीये. जी ह्या उपस्थित इथल्या विद्यमान लोकप्रतिनिधीची जी जबाबदारी होती किंवा 10-15 वर्षापासून नगरपालिकेवर जी ज्या पक्षाची सत्ता होती त्या सगळ्यांनी जे कामं नाही केले ते माझ्या वडिलांनी, तो वसा माझ्या वडिलांनी हाती घेतला, ती जबाबदारी माझ्या वडिलांनी हाती घेतली आणि या ठिकाणी आपल्यासाठी विकास कामाचा जो कळस गाठलेला आहे ही या गोष्टीची पदवी, ह्या गोष्टीची पदपावती आहे की आज जर एखादा नेता कुठल्या पदावर नसताना तो व्यक्ती ना मंत्री आहे, ना खासदार आहे, ना आमदार आहे, नगरसेवक देखील नाहीये, तो व्यक्ती जर 350-400 कोटी आणण्याची धमक जर आपल्यासाठी ठेवत असेल तर हे फक्त ह्या गोष्टीमुळे की पक्ष वरिष्ठांमध्ये, पक्ष नेतृत्वामध्ये त्यांचे चांगले संबंध आहे. 350-400 कोटी आपल्याला ऐकायला खूप सोपे वाटतात, पण मला एवढं शिक्षण झालेलं असताना सुद्धा मला देखील माहिती नाही की 350-400 कोटीमध्ये किती शून्य आहे, काय संघर्ष लागला असेल, काय धडपड लागली असेल त्या माणसाला आपल्या सर्वांसाठी ती निधी इथं ओढून आणण्यासाठी. तर तो व्यक्ती पदावर नसताना आपल्यासाठी एवढा विचार करत आहे तर त्याच्या धडपडीला आपण साथ दिली पाहिजे, कारण की तो पदावर असताना आपल्या जालन्याची आपल्याला कायापलट करायला पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी नुकतंच झालेल्या सभामध्ये ह्या गोष्टीची आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की इतके माझ्या वडिलांनी त्यांच्या समोर लिस्ट ठेवली होती की हे काम बाकी, ते काम बाकी. मुख्यमंत्री साहेब म्हणले, अबा वा वा वा, इथं तर 500 कोटींनी काहीच होणार नाही, इथं मी 1000 कोटी निवडून आण.
1000 कोटी मंजूर आणीन, तुम्ही फक्त तुमच्या भाऊला निवडून आणा. तर तुम्ही सगळे माझ्यासोबत आहात का? भाऊंना निवडून आणून द्यायचंय का? तुमच्या लाडक्या भावाला आपल्याला निवडून आणून द्यायचं आहे का? भाऊंच्या संघर्षाची जी पराकाष्ठा आहे त्याची जाणीव आपल्याला ठेवायची आहे का? तुमच्या सगळ्याची ही साथ आणि एवढा सगळा प्रतिसाद बघून मी खूप भारावलेली आहे. खरं तर मी सकाळी 8:30 वाजेपासून घराबाहेर निघालेली आहे. माझी शेवटची सभा आहे आणि खरंच माझा सकाळपासूनचा जो थकवा होता, तुमच्या एवढ्या प्रतिसादाने माझं सगळं शीण उतरून गेलेलं आहे आणि मी एक नवीन ऊर्जा घेऊन, नवीन उत्स्फूर्ती घेऊन मी घरी जाणार आहे. आणि आज मला खूप चांगली झोप लागणार आहे, कारण की माहिती आहे की ह्या सगळ्या बहिणी माझ्या वडिलांच्या पाठीशी उभा आहे. आणि येत्या 20 तारखेला भरभरून मतदान करून आपण जेव्हा त्यांना निवडून आणू, तेव्हा अख्ख्या जिल्ह्याला नाही तर महाराष्ट्राला दाखवू की जर अर्जुन खोतकरची बहीण तिने जर निर्णय घेतला, तिने ताकद दिली, तर ती पाठीशी उभा पण राहील आणि अर्जुन खोतकरला विधानसभेत पाठवून सुद्धा. एवढ्या संख्येने आपण इथं उपस्थित आहात म्हणून खरंच आपल्या सर्वांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.